त्याचा काही म्हणून मी हा एक वचननामा इथे आजच प्रसिद्ध केलेला आहे. स्टॅम्प पेपरवर स्टॅम्प पेपरवर नोटरी करून. तर याच्यात मग शेतकऱ्याचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न असतील, नवीन उद्योगाचे प्रश्न असतील, जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शहरांतर्गत जे महिलांना बसेस आहेत त्याला आशीर्वाद बसेस म्हणून आपल्या इथं नाव आहे, त्या बसेसचा प्रवास असेल, अमरावती जिल्ह्यात जी आरोग्य व्यवस्था असेल किंवा मेळघाटचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न मी ॲफिडेविटवर करून आज जनतेला दिलेले आहेत. त्याचं कारण असं, माझ्यावर प्रचंड विश्वास आणि मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे खूप मोठ्या जबाबदारी दिल्या. त्या जबाबदारी पार पाडत असताना माझं समाजाप्रती, काही लोकांप्रती जे उत्तरदायित्व आहे ते उत्तरदायित्व मी बोलून जमणार नाही, तर हे ॲफिडेविटवर सुद्धा दिलं आहे. शेतकऱ्याच्या मालाचे भाव.